Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या आठवड्यात वडाळा गावातील म्हाडा इमारत येथे गोळीबार झाल्याची घटना घडली होती. यामुळे परिसरात चर्चा सुरू होती. मात्र या प्रकरणात पोलिसांच्या गुंडा पथकातील एका कर्मचाऱ्याचा सहभाग असल्याचे समजल्याने परिसरात चर्चेला उधाण आलंय. शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर रोजी म्हाडा बिल्डिंग परिसरात मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास 4 ते 5 जणांच्या टोळक्याने एका इसमाच्या अंगावर पिस्तूल रोखत एकाने हवेत गोळीबार केला. मात्र याबाबत कोणताही गुन्हा दाखल नव्हता. गोळीबाराच्या कारणावरून दिनांक 22 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा वडाळा तसेच पाथर्डी परिसरात संशयितांमध्ये बाचाबाची झाली. त्यामुळे 15 तारखेला गोळीबार झाल्याची माहिती इंदिरानगर पोलिसांना कळाली. या प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले असून या प्रकरणात एका police कर्मचाऱ्याचा समावेश असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या घटनेचा तपास सुरू असून लवकरच गुन्हा दाखल करू, पुढील कारवाई करू अशी माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे. दरम्यान घटनेला एवढे दिवस उलटूनही अद्याप गुन्हा दाखल नसल्याने नागरिक प्रश्नचिन्ह निर्माण करताय. Pravin Surude, Daksh news, Nashik.